Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्नानंतर गळ्यात घातला जाणारा मौल्यवान दागिना म्हणजे मंगळसूत्र. काही महिलांना पेंडेंट असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात, तर काहींना वाटी असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात. हल्ली मंगळसूत्रामध्ये बरेच नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. हल्ली पारंपरिक आणि फॅन्सी अशा सर्वच प्रकारात मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. पारंपरिक साड्यांवर पारंपरिक लुकचे मंगळसूत्र घातले जाते, तर आधुनिक लुकसाठी फॅन्सी designer mangalsutra घातले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे आकर्षक पेटल मंगळसूत्र किंवा पानाडी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र पारंपरिक तसेच फॅशनेबल देखील आहेत. वेगवेगळ्या पेटल डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. Floral design, Lakshmi pendant petal design, leaf design, diamond stonework petal design अशा वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. काळे मणी आणि गोल्डन मण्यांनी गुंफलेले असे नाजूक पेटल मंगळसूत्र तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता. फॅन्सी पार्टीवेअर साड्यांवर असे क्रिस्टल मण्यांचे डायमंड पेटल मंगळसूत्र अधिक सुंदर दिसेल. हे असे फॅन्सी मंगळसूत्र साडीसोबत ड्रेसवरही आकर्षक दिसतात. लोटस पेटल डिझाईनचे हे चेन पॅटर्नचे मंगळसूत्र देखील खूप सुंदर वाटते. Silk, cotton, satin, organza, net अशा फॅन्सी साड्यांवर मॉडर्न आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही असे चेन पॅटर्नचे लोटस मंगळसूत्र ट्राय करू शकता. तर पारंपरिक पैठणी, काठपदर साडीवर तुम्ही अशा हेवी डिझाईन्स ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसेल. जर तुम्हाला पारंपरिक मंगळसूत्रासोबत काहीतरी वेगळे आणि फॅशनेबल हवे असेल तर पेटल मंगळसूत्र हा एक चांगला पर्याय आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार पेटल मंगळसूत्र कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. हे मंगळसूत्र गळ्यालगत अतिशय सुंदर दिसते. मीडियम लेंथचे असे मंगळसूत्र यामध्ये पाहायला मिळतात. श्रावण स्पेशल कोणत्या व्हाईट कलरची साडी घ्यावी हे तुम्हाला समजत नसेल तर त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. व्हाईट साड्यांचा लेटेस्ट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.